नमस्कार, मी रोशन वानखडे, दर्यापूर, जिल्हा अमरावती. मी फेसबुकवर वेल्थ बूस्ट मिस्टर अमर भालेराव सरांची एक ॲड बघितली होती आणि त्यानंतर त्यांचा एक फ्री वेबिनार अटेंड केला आणि त्यांचा जो बेसिक कोर्स आहे तो बाय केला आणि त्या कोर्समधले त्यांनी जे व्हिडिओ बनवले आहे ते पूर्ण व्हिडिओ बघितले. त्या व्हिडिओमध्ये पूर्ण सरळ आणि सोप्या भाषेत आहे, मराठीमध्ये असल्यामुळे आणि सोप्या भाषेत असल्यामुळे त्यांनी जे मार्केटबद्दल जे बेसिक नॉलेज दिलं आहे ते खूप छान प्रकारे समजलं आणि त्यासोबत जे मॅजिक ऑटो इंडिकेटर आहे ते ॲक्टिव्ह करून आज माझा पहिला दिवस आणि सरांनी ॲनीडेस्क ॲक्सेस करून लाईव्ह ट्रेडिंग कसं करायचं हे शिकवलं. त्यासाठी उदय सरांचे खूप खूप धन्यवाद. अमर सरांची पूर्ण टीम खूप कोऑपरेटिव्ह आहे. त्यांना कधी पण आपण कॉल केला की ते लगेच आपल्याला रिप्लाय देतात आणि सहकार्य करतात. आज माझा पहिला दिवस आहे आणि त्यामुळे पहिल्याच दिवशी मला प्रॉफिट झाल्यामुळे मी खूप आनंदी आहे. Thank you Amar sir, Uday sir.